Good afternoon friends, welcome to the new vlogs. आत्ताच पूजाचं जेवण वगैरे बनवून झालंय. त्याच्यामध्ये आता ती पोटॅटो बाईट्स फ्राय करते. साईडला आहे डाळ आणि इथे स्माइलीज अँड पोटॅटो बाईट्स, चपाती आणि इथे आपला पोटॅटो बाईट, आपला पोटॅटो बाईट. अरे कोण आहे? अरे मेट्रो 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 चालली. बाय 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 कर मेट्रोला. <laughs> असं असं रडका बाय केला ना, मेट्रो थांबेल तिथे आणि तिथून थांबून दगड मारेल तुझ्या तोंडावरती. हा गेली मेट्रो गेली. कसा आहे आजचा दिवस? मस्तपैकी rainy day. How it is?
गरम होतं इथे.
ओके, कारण की तू त्याला जवळ उभी आहेस. काय रे बेटू? हा ब्लॉग जस्ट ब्लॉग अपलोड केलाय फ्रेंड्स. आपण पूजाच्या फोनवरती चेक करतोय व्हिडिओ क्वालिटी, साऊंड क्वालिटी बरोबर आलाय का. आणि फ्रेंड्स सिरियसली जर तुम्हाला काय वाटतं, हे सगळं ही वाली जी लाईन होती पूजाने जे क्युअर स्किनचं आपण हे केलंय, बोलली पूजा, तुम्हाला काय वाटतं हे किती टेकमध्ये झालं असेल किंवा हे करण्यासाठी किती वेळ लागला असेल? हा Pooja? <laughs> But she did it. Congrats friends. कधी हे घ्या फ्रेंड्स, पोटॅटो बाईट्स घ्या फ्रेंड्स. हे घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या. काय मम्मा? बेटा मी मम्मा नाही आहे बेटा. फ्रेंड्सला झोक्यात बसून दाखवा, फ्रेंड्सला झोक्यात बसून दाखवा. झोका तर इतका आवडला आपल्याला की आपण सकाळी उठल्या उठल्या पहिल्या झोक्यात जाऊन बसलोय, रात्री झोपताना पण झोक्यात बसलोय. शाबास. आता हे झोक्यात बसल्या बसल्या बुगुडी खाणार, स्माइली आणि पोटॅटो बाईट्स. पहिलं बघ तरी काय. अरे हे बघ तरी पहिला काय, हे बघ, हे बघ काय आहे. हे बघ बघ. नको, मी खाऊन टाकेल बेटा. मी खाऊ? Thank you बेटा. Friends, it's time for brush. अरे मी करतो बेटा, तू नको. अच्छा घे, हे घे, घे. अच्छा ठीक आहे, तू करा. हा शाबाश, करा ब्रश करा. अरे वा, टेस्ट आवडली वाटतं कॉलगेटची. ब्रश करा. अरे बापरे, अरे बापरे, गरम पाणी. Bhaavyaसाठी आपण गरम पाणी काढतो फ्रेंड्स. बेटा कर ना ब्रश कर लवकर बेटा, नाही तर ते मी करतो. मग तू तरी कर. मम्मा हाय, मम्मा काम करते बेटा, तू ब्रश कर चल. ई ई ई छोटासा ई. फ्रेंड्स, हा बुगूचा टूथपेस्ट आहे वेगळा, आपला आपला वेगळा आणि बुगूचा टूथपेस्ट वेगळा आहे. है ना बेटा? नाही, ज्यांना खोटं बोलतोय. हा ट्रेन चालली परत, बाय मेट्रो चालली. Bye bye metro, metro bye bye, metro bye. Now time for bath. अरे वा वा, very good very good. News की Bhaavyaचा शॅम्पू संपला ना बेटा? संपला, ठीक आहे, संपला संपला. आता आपल्याला नवीन घ्यावा लागेल. चला बस झालं, चला बाहेर चला, बाहेर चल, बस झाली आंघोळ. अरे झालं बेटा आंघोळ, साबण पण संपला, चला परत <laughs> काय परत मेट्रो चालली. हा ठीक आहे, बाय.
होत आहे एकदम जोरदार पाऊस फ्रेंड्स. वेळ झाली आहे संध्याकाळची. पूजा घाबरलो ना मी, कोणाला पाठवून. कुठे गेलेली? हे काय रेनकोट, रेनकोट, ओ my God, कुठून आला? कुठे गेलेली?
खाली माया होती ना रेनकोट घेऊन.
मग गेली घरी बोलायचं ना.
हा. पाऊस होती इथली म्हटलं.
Thank you Maya if you are watching. अरे अरे वा, आज धरती से पवन का हो रहा मिलन, जादू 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 बोल.
बरोबर झाला. जादू. चल पावसात चल, चप्पल घाल, पावसात जाता नाही.
ए का रे बेटा, रेनकोट घालून पावसात जायला मना करते.
काढू.
बरं पूजा, थांब, मला काहीतरी प्लॅन सुचलाय. पेन त्या दिवशी नाही घेतलेस तू डीमार्ट मधून, का बरं?
भिंतीवर लिहेल म्हणून नाही घेतलं होतं.
मग आपल्याकडे पेन पण नाही. त्या दिवशी फ्रेंड जेवढी पण स्टेशनरी घेतली होती डीमार्ट मधून कोणीतरी ठेवून दिली. नको, आपल्याला गरज नाही. नको पूजा. हा व्हेरी गुड, शाबाश.
असं का
नाही लावायचं बेटा, ते सगळं नाही यूज करायचं. ओके आता
लावली आहे म्हणून तर सांग तिला, नाही तर पुन्हा ती हे करते.
हा खोटं खोटं
काल येते यार घरात.
ब्लॉग आहे ना फ्रेंड्स, घरच्या घरी जरासा ना एकदम थोडासा म्हणजे थोडासा घरच्या घरी आपण कशी मस्तपैकी मजा करू शकतो मूवी नाईट, त्याच्याबद्दल मी काहीतरी प्लॅन केला आंघोळ करताना, कारण की आता पाऊस पण पडतोय, बाहेर जायचं होतं एका ठिकाणी बट नाही जाऊ शकत. ॲक्च्युली मी रात्री मूवीचा प्लॅन करत होतो. कोणी दिलं त्या हातात? चल बाहेर पड पूजा, हे बघ. तर जस्ट विचार केला यार, बाहेर मूवीला जाणार तर थोडेफार पैसे खर्च होणार. ऑलरेडी आपले थोडेफार झाले आता या काही जॉब सोडल्यापासून थोडंसं म्हणजे वेकेशन टाईप पिरियड झाला आहे, तर आता बॅक टू सेव्हिंग्स वगैरे या सगळ्या गोष्टी. तर म्हटलं घरच्या घरीच आपण कसं अजून काहीतरी मस्तपैकी करू शकतो ना मूवी नाईट. त्यात आज फ्रायडे. काय आलं, काय आलं पूजा? पूजा
हा मग मी कुठे नाही बोलते, अंडा घेतलं होतं.
तर जस्ट मी विचार केला यार, कमॉन, घरीच का नाही म्हणू शकत फ्रायडे मूवी नाईट? काय बेटा, अरे मला पाहिजे पेन. ह्या दिवशी तुझं काय काम आहे? मला मला नंतर दे परत, ओके. तर आता सगळं काय डिपेंड्स पूजावरती. पूजाने जर हे निवडलं तर मग थिएटरला जाऊ, पूजाने जर हे निवडलं तर मग मस्तपैकी ना घरच्या घरी आपण काहीतरी प्लॅन करू. थोड्याफार काही गोष्टी बाहेरून आणाव्या लागतील, पण घरच्या घरी मूवी नाईट आपण प्लॅन करू. Pooja, please select something from both of this. पक्का? हो गया. पण पहिल्या ह्याच्यावरती वाच काय आहे ते.
काय मूवी इन थिएटर, आता मूवी इन घर असेल. Movie night at home.
Our omelette is ready. Shoes देतो. तू तिला काय आणायला बोलली?
Chocolate.
अरे कॅप कसं नको बेटा. हा थोडीशी पाठी घेऊया बस. हा बस. अरे वा, साठी थांब बोललीस ना, फिरतीये मशीन.
मशीन फिरते काय बघ. कधी बघून आलास आता?
मी मगाशीच बघून आलो. आरामात आरामात, शाबास शाबास, व्हेरी गुड. चला चला, मूवी नाईटसाठी काय आपण गोष्टी आणायला चाललोय आणि अजून एक्स्ट्रा पण काही घरातल्या पण सब्जी वगैरे आहेत, म्हणजे घरातल्या पण काही भाज्या वगैरे आहेत ज्या आणायच्या आहेत. एवढंच की मी एकटा नाही चाललोय, माझ्यासोबत अजून एक आहे कोणतरी. आता मी आणि बुगू चाललो, मी दोघं पण. बेटा तू कॅप का काढते? कॅप लाव. हा लावा कॅप, लावा कॅप लावा. आता आता बघू बघा किती छान दिसते. बघू इथे बघ बेटा. हा हा चला. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चल. कॅप सारखी काढते ती, बट don't वरी, आपण छत्री पकडले तिच्यावरती. तर फ्रेंड्स आपण जस्ट खाली थांबलेलो आणि 2 मिनिटातच आपल्याला ऑटो पण भेटले. एवढंच की दादा पुढे चाललेले बोरिवलीला, बट बुकू आहे सोबत, तर Bhaavyaसाठी ते बोलले की ते आपल्याला सोडून नंतरला पुढे जाते.
मी जाणार होतो फास्ट, पण नंतर मला विचार आला बघूया.
हा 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 काय बाहेर, काय बाहेर काय बघते बेटा? बाहेर हवा येते तुला? बस बस बाय. काय बघू, काय बघ बघ बोलायला शिकले. काय बघायचं बेटा? गाडी बघू. बाय. Thank you बोला. Thank you, bye bye. चला thanks, चला thank you. आता बस एवढंच की आपल्याला पूजाने आता जस्ट फोन केला होता आणि पूजाने सांगितलं इडलीचं पीठ आणायला. तर पहिलं तर आपण आता इडलीचं पीठ घेऊ. घ्यायचं ना बेटा इडलीचं पीठ? पाहिजे ना तुला? काय पाहिजे? नाही आता काय नको. केक पाहिजे तुला? चुप बसते का? चुप बसते.
भैया ऐसा
हा चलेगा, ठीक आहे ठीक आहे.
कितना है? देख लाइट चमक रहा है.
कितना आहे?
जा जा जा. नहीं आएगी. ये चाहिए, ये तू आजा आजा. ठीक है, तो
Thank you. चला
ले जाओ ले जाओ ले जाओ. ये नहीं, इधर बहुत है, इधर बहुत सारा खिलौना है.
आणि thank you, thank you. चला
सब कलरफुल दिखता है इसके लिए.
चला फ्रेंड्स, आपण जस्ट एक अशी कॅरी बॅग घेतली आहे, कारण की आपण जे पण काही छोट्या मोठ्या गोष्टी घेणार आहेत. आता इडलीचं पीठ घेतलं जस्ट. आता 2-3 भाज्या सांगितल्यात पूजाने, ते घेतलं की मग नंतरला आपण घरी जाऊ. ओके, तर त्या सगळ्या भाज्या वेगवेगळ्या थैलीत नको म्हणून एक अशी मोठी थैली घेतली आहे. लागली बेटा छत्री तुला? ओके भैया कैसा कैसा?
नाही, 40 काय देतो. रताळे सांगितले होते, तर पहिलं तर आपण रताळे घेतो. 40चे अर्धा किलो. तू खाणार आहे बेटा, आहे ना? काय मी सांगितलं त्यांना द्यायला. आपलं दुसरं डेस्टिनेशन आलं फ्रेंड, तिथे भेटतात आहे फणसाचे गरे. कसे भैया? हा द्या ना.
आधा दे दूं? 50 का आधा.
हा दे दो. तू खाणार आहे? अरे मग कशाला मागवले मम्माने? 50 रुपयाचे अर्धा किलो. शेंगा नाही भेटणार ना कुठं?
त्याच्याकडे आहे का बघा समोर.
बघतो. अच्छा हे का? कॅप का नाही लावते बेटा? कॅप लावायची असते बेटा. बेटा आजीला बाय कर, आजीला बाय कर. बाय बाय. चला, ही टोपीच काढते सारखी सारखी. घ्यायचं तो बॉल नको बेटा, तो परत आपल्याला सॉल्व्ह नाही करता येत. दे दे घे दोघांनाच घे. अरे पिशवीत ठेव.
स्टिंग दे ना, स्टिंग दे.
तू हातात कसं पकडणार बेटा ते? ठेवा याच्यामध्ये. चला आपण घरी गेल्यावर ओपन करूया. अच्छा पॉपकॉर्नच आहेत ना? आणि रेडवाला जावं. पेरी पेरी वालेच आहे. Thank you. चला ऑलमोस्ट ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या फ्रेंड छोट्या मोठ्या त्या घेऊन झाल्यात. जस्ट एकच गोष्ट राहून गेली ती म्हणजे पूजाने शेंगा पण सांगितलं होतं, बट आपण मार्केट फिरलो बट काय भेटल्या नाही. अजून थांबणं पण व्हॅलिड नाही वाटत आहे मला, because shop almost close झालंय सगळे. हां आलो छत्री घेत. मजा आली. आता आपल्याला ऑटो भेटले फ्रेंड्स, आपण चाललो घरी. हां बघू यासाठी रडते कारण की तिला डोक्यावरती कॅप नको आहे. कॅप काढ, काढ कॅप काढ, काढून टाक. पुढं पाणी. शाबास शाबास शाबास, व्हेरी गुड. बाय. गेली रिक्षा. चला हात पकडा बेटा. व्हेरी गुड व्हेरी गुड, पाणी उडवा. व्हेरी गुड, शाबास. काय करायचं तुला? लिफ्ट नाही यायचा? चल. अरे बाय काय, बाहेर ये लवकर. चला बघू, चल लवकर बाहेर ये बेटा. बघू बाहेर ये लवकर बेटा, लिफ्ट चालूच आहे. चल चला घरी जायचं ना. चल व्हेरी गुड, चला चल.
बाहेर भिजली आहेस ना?
शेंगा नव्हत्या पूजा कुठेच.
तिला पाय सगळं ओली होऊन गेल.
Time for dinner. Bhaavya fresh झाली आहे, गरम गरम पाण्याने तिचे हात पाय धुतलेत आणि पाऊस पण एकदम रिमझिम होता फ्रेंड, नाही तर मग नसतं बाहेर नेलं तिला. थोडंसं पावसाच्या मध्ये Bhaavya खेळावी म्हणून तिला जस्ट बाहेर आपण बाहेर नेऊन आणलं. मूवी नाईटचं काय?
टाइम आहे अजून, नाईटला असते ना.
कोणता मूवी बघायचा आहे?
Big boss.
ए बिग बॉस नाही, पिक्चर पिक्चर. नेटफ्लिक्स आहे, ॲमेझॉन आहे, ZEE5 आहे, हॉटस्टार आहे, या चौघातून बघ. कोणती मूवी बघणार आहे?
बघू, डिसाईड नाही केलं.
शाबाश, व्हेरी गुड. बस झालं, बस झालं, खाल्लं त्यांनी, खाल्लं खाल्लं खाल्लं. माझा भात असाच संपतोय.
इनसे बोल रहे, उनसे बोल रहे, तो कुछ भी बोल रहे.
असं नाही करायचं बेटा. असं कोणी खातं का? मम्मा खाते अशी? डॅडा असं जेवतो? असं का करते तू? असं का केलं बेटा? असं नाही करायचं.
इकडे बघ, इकडे बघ.
असं कापायचं परत.
केस कापायची ना आपण, टकलू करूया ना. इकडे बघ.
जेवण वगैरे करून झालेत, भांडे वगैरे सगळे आटपून झालेत आणि बाहेर बिछाना पण टाकून झाला. आता एवढंच की बुग्गूला आपण थोड्या वेळ खेळू आणि मग बुग्गूजी झोपून जाईल. बुग्गू आज पहिल्यांदा व्यवस्थित थोडंसं पावसात भिजली आहे ना. पावसात भिजून छान वाटलं तुला? ओके, तर आता परत बघू, आता कधी हलका एकदम हलका फुलका पाऊस असेल तर कधीतरी नेऊ. तर हे जस्ट तिला पावसात थोडासा एक्सपिरियन्स करवायचा होता म्हणून आपण बाहेर गेलेलो. We came back सून. आणि काय, अच्छा तू बॉल घेतलेला तो राहून गेला बेटा, उद्या उद्या उद्या. And please don't forget to comment की तुम्हाला कसं वाटलं बुग्गूचा रेनकोट तिच्यावरती कसा दिसत होता. And did you like watching her getting drenched in rain? Song of the day बोल बेटा. आवाज नाही येत बेटा, गाणं बोल. अरे फक्त ऍक्शन करते बेटा, गाणं बोल तरी. भीगी भीगी रातों में ऐसी बरस. काय बेटा, हे कोणतं गाणं आहे? हे हिंदी गाणं आहे बेटा एक. Okay, thank you so much for watching friends. Take care, bye bye, have a nice weekend. Bye bye करा, बाय बाय करा फ्रेंड्सला. काय शॉक काय पाहिजे? चला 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 चला. नाही झालं ते फ्रेंड्स, वाजत आले अडीच आणि आपला वायफाय ॲक्च्युली तुम्हाला ऑरेंज लाईट दिसत असेल, नाही झालं ते. जेवल्यानंतर जो आपला वायफाय गेला तो अजूनपर्यंत आला नाही आहे. तर आता होता ते तू म्हणजे लगभग 2:20. आपण वेट केला थोडा वेळ मूवी नाईटसाठी, बट काही होऊ नाही शकलं. बुकू पण मग असे झोपून गेले.
Plan cancel.
फोन्समध्ये डेटा पॅक आहेत, बट ते इतके ना इतके आपण टीव्हीला कनेक्ट करून त्याच्यावरून काहीतरी मूवी बघू किंवा फोनवरतीच एखादा मूवी बघू. मूवी नाईटचा plan cancel and so sorry because जर टीव्हीच नाही तर म्हणजे मूवी कशावरती बघणार? थिएटरला गेलो असतो तर कदाचित.
बघितलं असतं ऍटलिस्ट तो बाई ग मूवी.
ठीक आहे, कल्की पण एक बघायचा आहे. ती ब्ल्यू कलरची लाईट आहे आपल्याकडं, जी इथे ॲक्च्युली लावून होती, ती बाहेरच ठेवली. ती आणून अशी लाईट वगैरे खालती थोडीशी टाकून, थोडं बीन बॅगचा वापर करून, Bhavyala झोक्यात बसवून, बोली मेन गादी आहे तिला असं गद्द्यासारखं डबल फोल्ड करून त्याच्यावरती चादर वगैरे टाकून मस्तपैकी स्नॅक्स वेक्स वाटीमध्ये टाकून असं लाईटिंग पेटवून असं प्रॉपर असं टीव्ही वगैरे बघणार होतो. अँड टीव्हीचा ती ही पण लाईट बसवून, म्हणजे ही जी LED light आहे ही देखील आपण लाईट चालू करून तशा पद्धतीने मूवी बघणार होतो मस्तपैकी.
आत्ताच समजलं एवढं सगळं सेटअप. मला एवढं नव्हतं माहिती की एवढं सगळं सेटअप करून टीव्ही बघायचं, म्हणजे मूवी बघायचा. मला वाटलं होतं बसायचं आणि मूवी बघायचं, एवढं प्लॅन होता हे नव्हतं माहिती मला.
नाही तो माझा प्लॅन होता, तसं करणार होतो, बट आपला वायफायच नाही, तर मग आता बघू नेक्स्ट टाइम पुन्हा कधी प्लॅन करू. That's it for now friends, hope you enjoyed the vlog. ती झोपली.
साबण सांगितलं होतं आणायला, आणला?
नाही नाही नाही, लक्षात नाही राहिलं. उद्या सकाळी जाऊ आणायला.
टेडी बार सोप भेटतो आणि लिक्विड राहू होतं, ते काय ऑनलाईन भेटतं.
ओके, झोप आली फ्रेंड्स पूजाला, तुम्हाला दिसतंय तेच, कारण की आता होतं.
अडीच.
Yes, so sorry friends, movie night didn't happen. So sorry Pooja, आपल्याला नाही तसं करता आलं जसं. ठीक आहे, no problem. Hope you enjoyed this vlog friends, even though we didn't had the movie night as expected. No worries, आपण पुन्हा कधीतरी ते पार पाडू. इतका वेळ दिला तुम्ही हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
भेटू आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. एवढा ब्लॉग बघितल्याबद्दल त्यासाठी thank you so much. Bye bye, good night.
Take care. घोड़े जैसी चाल, हाथी जैसी दुम, राजा कहाँ से आए तुम, चाक तुम तुम चाक तुम तुम. आता ही बुग्गू असली पाहिजे होते हे गाणं बोलताना, त्यांनी एकदम मस्त वाटत होती. बुग्गूला मी हात पकडून चालत होतो ना मार्केटमधून फिरताना, I felt really good की तिला पण आवड आहे पावसाची. My daughter kind of things. Thank you so much for watching friends, take care. जर कुणीही हा व्लॉग लहान बाळ किंवा लहान पोरांनी बघितलाय तर प्लीज पावसात असं भिजायला जाऊ नका विदाऊट your parents permission. आता बुग्गूनी पण रेनकोट घातला होता, प्लस प्लस तिच्यावरती मी छत्री पकडली होती. एवढंच की ती सारखं कॅप काढत होती म्हणून थोडंफार साईडनी येणारा पाऊस तिच्या केसांना वगैरे लागलेला, बट टाईम टू टाईम मी रुमाल काढून तिचा केस पुसत होतो. ते थोडेफार ओले राहिले, बट टू 25 मिनिट्स पण नसतील हार्डली, त्याच्यापेक्षाही लवकर आपण पटपट गेलो, काही काही सामानं घेतली, रिक्षा घेतली, परत घरी आलो. लगेच she dried her hairs and she was ready to enjoy the rest of the time. Okay, तुम्ही पण काळजी घ्या, पावसात भिजायला जातं तर पटपट घरी येऊन कपडे बिपडे चेंज करायचे, केस बिस लगेच सुकवून टाकायची आणि घरी बसून काहीतरी घरच्या घरी टाइमपास किंवा अभ्यास करायचा. Okay, thank you so much for watching friends. Bye bye, have a great day, enjoy the rain, enjoy your weekend.